कक्षा में चारों ओर नजर रहती गुरु की, कक्षा में चारों ओर कोशिश पूरी रहती गुरु की कि बच्चा उनका ना रहे कमजोर, बच्चा उनका ना रहे कमजोर. यानंतर मी सादर आमंत्रित करते रूपनर सरांना.
आमचे मित्र डी के कुलकर्णी सर व तसेच आज आम्हाला जो निरोप समारंभ देत आहेत आमचे काकडे सर. प्रथमतः मित्रांनो, आम्ही जरी दोन जात असलो तर तीन जणांनी जागा भरून काढलेली आणि ते सुद्धा क्वालिटीचे आहेत. कारण पंडित सर हे माझे सहकारी राहिलेले आहेत सोन्याला असताना. आणि त्यानंतर करीम सर हे विशाल मुळे सोबत बरंच काही त्यांचं संभाषण होत होतं आमचं. त्यावेळेस सांगत होते करीम सर असे तसे, त्यावेळेस पण प्रत्यक्ष आमचा सहवास झाला नाही, पण नाव ऐकण्यात येईल. आणि खजिने सर, खजिने सर हट्ट्याला आल्याच्या नंतर आमची जाता येता थोडी भेट होत होती खजिने सर. त्यामुळे आम्ही जरी दोघं जात असलो तर तीन क्वालिटीचे गुरुजी इथं आलेले आहेत. मी प्रथमतः तिन्ही गुरुजीचं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी येथे स्वागत करतो शब्द सुमनाने. प्रथमतः मित्रांनो, माझी प्रथम नेमणूक दिनांक एकोणीस सात दोन हजार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रीरामपूर, केंद्र कोप, तालुका जिंतूर. मी पाच वर्ष तिथं कार्य केलं. कार्य केल्याच्या नंतर दुसऱ्या दोन वर्ष मला अनुभव आला आणि तिसऱ्या वर्षी माझा सहकारी बदली करून गेला. तिथं मला तीन वर्ष चार्ज सांभाळावा लागला श्रीरामपूरला. तिथून बदली करून आल्याच्या नंतर मी आलो सोन्याला. सोन्याला आल्याच्या नंतर तिथं तालुक्यात नंबर एकची शाळा सोन्ना. जसं पारडीला बोट दाखवायला कोणाची ताकद नाही तसं सोन्ना होतं. त्यावेळेस आम्हाला सहकारी लाभ लाभले पंडित सर, पटले सर आणि काळे सर. आता इथं काळे सर आहेत बघा. आणि विशाल मुळे, तायडे, गारकर, डिक्कर, आमच्या मुख्याध्यापिका होत्या तायडे मॅडम. ते रिटायर झाल्याच्या नंतर माझ्याकडे चार्ज आला. तिथं सुद्धा मी आठ वर्षापैकी सहा वर्ष मी चार्ज सांभाळला प्राशा सोन्याचा. त्यावेळेस आम्ही ती शाळा राज्य पातळी नेलती. आमच्याकडे क्वालिटीचे मी शिक्षक ओळखले होते की हे क्वालिटीचे आहेत, याच्याकडून काय काम करून घेता येईल. पटले सर, पटले सरनं विज्ञान उपयोगी एक शेगडी केलती त्यावेळेस सर राज्य पातळी गेलती आमची, पंडित सरला माहिती. तिथं कार्य चांगलं केलं आम्ही. दोनशे अडुसष्ट पटसंख्या तिघांना एक वर्षभर सांभाळली. पण कसं असतंय, जिथं कार्य केलं तिथून एक दिवस जावाच लागत असतं. मग तिथून येऊ वाटणं गेलं की आता काय करावं, पण बदली आहे. शेवटी मग तिथून वालूरला आलो. वालूरला आल्याच्या नंतर मी ज्या शाळा शिकलो ती शाळा माझ्या नशिबाला भेटली. आणि आल्याच्या नंतर असं वाटलं की मी कोणचं पाप केलं. मी शिकत असताना इतकी शाळा सुंदर होती, इथं पटसंख्या मावत नव्हती. आल्याच्या नंतर तिथं पटावर वीस आणि दहा बोगस.
मला आले आल्या नासिर खान पठाण त्याच्याकडे चार्ज होता, झापलं, तुम क्या करते, ऐसा करते, वैसा करते. सर म्हणलं मी कालच जॉईन झालो. मग दुसरे गावकरी आले, म्हणले सर काल जॉईन झाले करते. त्याच्यानंतर आमच्या नशिबी असंच आलं. त्याच्यानंतर आम्ही जी प्रगती केली तर मित्र हो तिथं एकशे वीस पट संख्या केली. बोगस वीस पट संख्या होती, त्याच्यापैकी ओरिजिनल दहा होते. मग तिथून बी असंच बदली झालं. चांगलं जिथं करसाल तिथं एक ना एक दिवस बदली होत असते. त्याच्यानंतर मग बैफळ सर आणि आम्ही पार्टी टाकू बुवा एक नंबरला टाकली, भेटली. भेटल्याच्या नंतर इथं आल्याच्या नंतर आमचे Mane sir, Shelke sir, Kakade sir, Narsingkar sir, आम्ही ज्यावेळेस आलतो त्यावेळेस मैफळ सरचा आणि आमचा असा सत्कार केलता. माने सर त्यावेळेस आपले अध्यक्ष होते, सरपंच होते माऊली अमोल भाऊ आडे. त्यांना आज आठवायला मला की एकच दुःख होत आहे सर, आम्ही दोघं आलतो आणि एकाला गमावलं, ते दुःख होत आहे. जर आज ते जर असले असते तर फार खुशी झाली असती. मित्र माने सर म्हणले की मुख्याध्यापकाच्या सहवासात माने सर माझ्या सर्व्हिसमध्ये पंचवीस वर्षापैकी मी बावीस वर्ष चार्ज सांभाळलेला आहे. त्याच्यामुळे मुख्याध्यापकाचं काय दुखणं आहे हे मला माहित असतंय. त्याच्यामुळे मी काय करीत होतो, व नाही असं नाही असं करावं लागतं, असं नाही तसं करावं लागतंय, सांभाळून एक मधली एक दुवा आहे. तर ह्या शाळेमध्ये सुद्धा बरंच काही शिकायला भेटलं. मग त्यानंतर दादा येणार हे कळालं आम्हाला की डिके सर यायले बाबा इथं. बघा टीमचा जर कप्तान जर नंबर एक असला ना सर, काय होतंय हे तालुक्यानं पाहिलं. आता आपल्या टीमचा कप्तान नंबर एकचा असल्यामुळं आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी ही माहित नव्हती, प्रथम क्रमांक व द्वितीय क्रमांक आपण मिळवलं. मिळवल्याच्या नंतर बरेचसे काय अनुभव आले. अनुभव असे आले की ज्यावेळेस आम्हाला त्या स्पर्धेत उतरायचं त्यावेळेस आम्ही अशी चर्चा करायचो परिपाठात, आपल्याला होईल का नाही होईल का. मग माने सर होतं होतं सर आपण करू, डीके सर येत आपलं सांभाळून घ्यायला, असं बरंचसं काही आम्ही तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवल्यानंतर ही एक आनंदाची बाब आहे की आपण त्यामध्ये सहभागी होतो आणि एक आठवण राहते त्या टीमची की आपण एक बाबा पारितोषिक मिळालं होतं, ही आपली टीम होती, हे लक्षात राहतंय. आणि मित्र हो, आपला मुख्याध्यापक एवढा चांगला आहे, निर्मळ मनाचा आहे, तो कधीही असा संकुचित काहीच वागत नाही. ते ते जे आहे ते फडकन बोलतात, जे पोटात ते पटकन बोलतात, त्याचा काय राग मानू नका. आणि विशेष आपल्याला इथं ज्यावेळेस आपण ज्यावेळेस टीम मधून काम करतो ते कुटुंब म्हणून फक्त एक कुटुंबातली गोष्ट बाहेर जाऊ नये हेच पथ्य पाळावे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. एक सांगायचं राहिलं, माझ्याकडून जर माने सर असतील, अकलोड सर असतील, काकडे सर असतील, काळे सर, ठीक आहे दादा सर, माझ्याकडून काही जर चुकी झाली असेल विद्यार्थ्याबद्दल सुद्धा, एखाद्या दिवस मारला असेल बाबा, तरी मी सगळ्याला क्षमा मागतो व एवढे माझे दोन शब्द संपवतो.